नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण फक्त अर्धा लिटर दूध आणि दहावाला पार्लेजी बिस्किट पुडा वापरून ना अगदी किलोभर अशी आईस्क्रीम करणार आहोत. आईस्क्रीम म्हणलं की मुलांच्या आवडीचा विषय, तर आज तीच आईस्क्रीम आपण घरच्या घरी कमीत कमी पैशामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ रुपयेमध्ये ही आपली किलोभर इतकी आईस्क्रीम तयार होते. आणि आईस्क्रीम पाहिलात का, तुम्हाला बघितल्यानंतर मोह तर आवरणारच नाही ही आईस्क्रीम करण्याचा. आता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं साहित्य वापरणार आहोत ते म्हणजे पार्लेजी बिस्किट पुडा. तर हा बिस्किट पुडा पाहून सगळ्यांना लहानपणीची आठवण आली असेल, कारण सर्वांनी हा लहानपणी बिस्किट पुडा खाल्ला असेल. फक्त आपण एक दहावाला पार्लेजी बिस्किट पुडा घेतलेला आहे आणि तो एका डिशमध्ये काढून कढईमध्ये ना आपल्याला एक कपभर इतकं पाणी घालून घ्यायचं आहे.
घेतलाय.
पाणी आपलं हलकंसं गरम झालं की कढईभर सगळीकडे पसरून हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. असं का करायचं, तर आज आपण जो पदार्थ करत आहोत तो गोडाचा करत आहोत. मग ह्या कड कढईमध्ये अगोदर तिखट काहीतरी केलं असेल तर त्याचा तिखटपणा ह्या पदार्थामध्ये यायला नको म्हणून आपल्याला ही एक स्टेप करायची. सुरुवातीला ना आपल्याला कढईमध्ये थोडंसं पाणी घालून घेण्या घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं हे दूध तळाशी चिटकणार नाही म्हणून. आता कढईमध्ये इथं अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे, म्हशीचं घट्ट दूध घ्यायचं आहे. आणि कपाने प्रमाण सांगायला गेलं तर दोन कप भरून आणखीन थोडंसं पाव कपलासुद्धा कमी इतकं दूध आपलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे साखर, तर साखर पोहे खायचे चार चमचे इतकी साखर घातलेली आहे. आता नाही आपण दूध छान असं ढवळून घेणार आहोत, म्हणजे ह्याच्यामध्ये आपली साखर विरघळली जाईल. गॅस मध्यम ठेवायचा म्हणजे हे दूध ना उतू जाणार नाही. आणि आपल्याला हे दूध ना पहिल्यापेक्षा थोडंसं आटवून घ्यायचं आहे. बघा दुधावर हलकीशी अशी साय आलेली आहे. आता आपल्याला हे सतत मिसळत राहायचं आहे. कडेला दुधाच्या जी साय येते ती सुद्धा आपल्याला ह्या दुधामध्ये मिसळून घ्यायची आहे. बघा दूध आपल्याला जवळजवळ एक सात ते आठ मिनटं हे उकळू द्यायचं आहे, म्हणजे अगोदरपेक्षा ना एक थोडंसं एक दहा ते वीस टक्के दूध आपल्याला आटवायचं आहे, ह्याच्यापेक्षा जास्तसुद्धा आटवायचं नाही. बघा इथं आपलं अगोदर किती दूध होतं आणि आता तुम्हाला थोडंसं आटलेलं दूध दिसत असेल. दुधाला छान अशी उकळीसुद्धा आपल्या यायला लागलेली आहे. आता आपण घेतलेला एक दहावाला पार्लेजी बिस्किट पुडा होता ना, ती बिस्किट आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. एक एक करून संपूर्ण बिस्किट घालणार आहोत. आता तुम्हाला हवं तर तुम्ही ही इथं ना बिस्किटांचा चुरा करून घालू शकता किंवा मिक्सरला बारीक करून पावडर घातलात तरीसुद्धा चालेल. पण आपण पुढे एक स्टेप अशी करणार आहोत जे की तुमची बिस्किटं अजिबात मोठे तुकडे राहणार नाही. त्यामुळे दुधामध्ये जरी अख्खी बिस्किट आपण टाकली तरीसुद्धा काहीच फरक पडत नाही. आता बघा आपल्याला होता होईल असं चमच्याने किंवा असा स्पॅच्युला जर असेल त्याने ही बिस्किटं अशा प्रकारे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे मॅश करायचे आहेत, म्हणजे दुधामध्ये छान असे मिसळले जातील. किंवा तुम्ही पावभाजीचा जो मॅशर असतो त्यांनी असं मॅश केला थोडंसं हलकंसं तरीसुद्धा चालेल. दुधाचा आणि बिस्किटांचा एक जीव छान प्रकारे झालेला आहे, त्यामुळे बघा ह्याला छान असा दाटसरपणा घट्ट आलेला आहे. आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर वापरलेला नाही किंवा दूध पावडर वापरलेली नाही. आता बघा ह्याला बुडबुड यायला लागलेले तुम्हाला इथं दिसतच असेल. आता ह्यावेळेस आपल्याला इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि कढई फॅन खाली ठेवून आपल्याला हे मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. दुधामध्ये ना साखर इथं जरा कमी वापरली, ह्याचं कारण आपली पार्लेची बिस्किटंसुद्धा खूप गोड प्रमाणामध्ये असतात, त्याच्यामुळे साखर कमी वापरले. तुम्हाला हवं तर आणखीन तुम्ही दोन ते तीन चमचे साखर वापरलात तरीसुद्धा चालेल, किंवा गोडाचं प्रमाण कमी आवडत असेल तर साखरेचं प्रमाण कमी ठेवलं तरीसुद्धा चालेल. आता इकडे गॅसवरनं उतरून फॅनखाली ठेवली होती हे मिश्रण थंड होण्यासाठी. बघा मिश्रण आपलं थंड झाल्यानंतर हे मिश्रण तुम्हाला असं घट्टसर दिसत असेल. आपल्याला मिश्रण पूर्णपणे थंड करूनच घ्यायचं आहे.
आता मिश्रण थंड झाल्यानंतर ह्याच्यामध्ये साधारण अर्धा चमच इतकी आपण वेलचीपूड घालणार आहोत. तसं तर बिस्किटांना एक फ्लेवर असतो, पण वेलचीपूड घातल्यामुळे ना आणखीन छान असा फ्लेवर येतो, म्हणून थोडीशी घातलेली आहे. किंवा नाही घातला तरीसुद्धा काहीच फरक पडत नाही. हे मिश्रण आपलं थंड झालेलं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना आपण ह्याची छान अशी पेस्ट तयार करून घेणार आहोत. एकदम बारीक स्मूथ अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. आता बघा, तुम्हाला सांगितलं होतं आपण पुढे एक स्टेप करणार आहोत ज्याच्यामध्ये बिस्किटांचे जरासुद्धा तुकडे राहत नाहीत, ते म्हणजे हे स्टेप. बघा इथं मिक्सरला छान असं ही पेस्ट करून घेतल्यानंतर एकसुद्धा बिस्किटचा तुकडा राहिलेला नाही. छान एकदम बारीक स्मूथ अशी आपली इथं पेस्ट तयार झालेली आहे. आता ही तयार झालेली आपल्या मिश्रणाची पेस्ट आहे ती आपण एका ह्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता बाकीचं जे मिश्रण उरलं ना ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण वाटून घेणार आहोत. पण मिश्रण मात्र थंड असावं ही तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर मिश्रण गरम असताना तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटायला घाई केलात तर ना मिक्सरच्या भांड्यामध्ये गॅस होऊन ह्याचे ब्लास्ट होण्याची शक्यता असते, त्यामुळे ही काळजी तुम्ही घ्या. आता संपूर्ण मिश्रण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असं याची बारीक प्युरी करून घेतलेली आहे. मिश्रण दोन वेळा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेतलं, कारण इथं मिक्सरचं भांडं छोटं वापरल्यामुळे. मिक्सरचं भांडं हे छोटं वापरलं ना त्याच्यामध्ये बारीक एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार होते. तुमची जर मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये होत असेल तर तुम्ही मोठं मिक्सरचं भांडं वापरलात तरीसुद्धा चालेल.
म्हणजे तुम्ही
एका वेळेस सगळं मिश्रण हे मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ना हे असं वाटू शकता. आता तयार झालेलं सगळं आपण ह्या डब्यामध्ये काढून घेतलेलं आहे.
या डब्याच्या
आपण वरचं झाकण लावून हा डबा ना फ्रीजरमध्ये तीन ते चार तासासाठी ठेवणार आहोत.
ना जे आज आईस्क्रीम करत आहोत ती पार्ले जी बिस्किटची आईस्क्रीम करत आहोत. अगदी स्वस्तात मस्त अशी ही आईस्क्रीम तयार होते आणि ही आईस्क्रीम करण्यासाठी ना आपण कुठली फ्रेश क्रीम, व्हिप क्रीम किंवा कॉर्नफ्लॉवर या कशाचाच वापर करणार नाही. अगदी घरच्या साहित्यात स्वस्तात मस्त ही अशी आपण आईस्क्रीम करणार आहोत.
आता पुढे बघा, चार तासानंतर हा डबा ना फ्रीजमधून बाहेर काढलेला आहे. आता इथं आपली आईस्क्रीम ही जमा झाली, पण आपल्याला पाहिजे तशी जमा झालेली नाही. आणि आपण आईस्क्रीम कुठली करत आहोत ती म्हणजे चॉकलेट फ्लेवरची. त्याच्यासाठी आपल्याला आणखीन एक स्टेप करायची, ती म्हणजे बघा आपली जी जमा केलेली आईस्क्रीम आहे ती आपण मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहोत. ती तुम्हाला वाटलं असेल ही आईस्क्रीम अशी जमा झाली म्हणजे खाण्यासाठी तयार झाली, तर अजिबात नाही, ही आईस्क्रीम खाण्यासाठी तयार झाली नाही. आपण अजून एक अशी स्टेप करणार आहोत, अगदी विकत मिळते तशीच आईस्क्रीम तयार करणार आहोत. आता ती स्टेप काय तुम्हाला इथे पुढे समजेलच. बघा डब्यामधली सगळी आईस्क्रीम जी आहे ती मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतली. आता इथं आहे माझ्याकडे डार्क चॉकलेट कंपाऊंड, तर इथं थोडंसं मी कापून घेतलं. तुमच्याकडे जर नसेल, नाही वापरत तरीसुद्धा चालेल, किंवा दहावाली जरी कॅडबरी डेअरी मिल्क आणला ना तर ती वापरत तरीसुद्धा चालेल. तिचे छान असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. आता इथं जरा मी चॉकलेट जास्तच वापरलेलं आहे, कारण आपण चॉकलेट फ्लेवरची आईस्क्रीम करत असल्यामुळे जरा चॉकलेट जास्तच वापरायचं. साधारण इथे बघा एक छोटी वाटी भरून इतकं चॉकलेटचे तुकडे करून घेतले, ते घालून घेतले आणि दोन चमचे इतकी कोको पावडर घातली. आता आपल्याला ह्या जारचं झाकण लावून हे मिक्सरला आपण दोन मिनटं फक्त फिरवून घेणार आहोत. बघा छान स्मूथ इथं आपलं हे आईस्क्रीमचं मिश्रण तयार झालेलं आहे, अगदी परफेक्ट.
बघा इथे तुम्हाला दिसतच असेल. आता याच्यामध्ये मी कोको पावडर वापरले, तुमच्याकडे नसेल नाही वापरला तरी चालेल, चॉकलेट नसेल नाही वापरला तरी चालेल. तुम्हाला तर थोडक्यात इथं समजलंच असेल आपण आज काय करत आहोत. तर आज आपण करत आहोत चॉकलेट फ्लेवरची आईस्क्रीम करत आहोत, तेही अगदी दहावाला पार्लेजी बिस्किट पुडा वापरून.
चॉकलेट
आपण ह्याच्यामध्ये कुठलंच महागडं साहित्य वापरलेलं नाही, आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर वापरलेलं नाही, दूध पावडर वापरलेलं नाही किंवा क्रीमसुद्धा वापरणार नाही. एकदम स्वस्तात म्हणजे तीस ते चाळीस रुपयामध्ये ही तुमची आईस्क्रीम बनवून तयार होते. आता पुढे बघा, चार तासानंतर हा डबा ना फ्रीजमधून बाहेर काढलेला आहे. आता इथं आपली आईस्क्रीम ही जमा झाली, पण आपल्याला पाहिजे तशी जमा झालेली नाही. आणि आपण आईस्क्रीम कुठली करत आहोत ती म्हणजे चॉकलेट फ्लेवरची. त्याच्यासाठी आपल्याला आणखीन एक स्टेप करायची, ती म्हणजे बघा आपली जी जमा केलेली आईस्क्रीम आहे ती आपण मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये काढून घेणार आहोत. ती तुम्हाला वाटलं असेल ही आईस्क्रीम अशी जमा झाली म्हणजे खाण्यासाठी तयार झाली, तर अजिबात नाही, ही आईस्क्रीम खाण्यासाठी तयार झालेली नाही. आपण अजून एक अशी स्टेप करणार आहोत, अगदी विकत मिळते तशीच आईस्क्रीम तयार करणार आहोत. आता ती स्टेप काय तुम्हाला इथे पुढे समजेलच. बघा डब्यामधली सगळी आईस्क्रीम जी आहे ती मिक्सरच्या जारमध्ये काढून घेतली. आता इथं आहे माझ्याकडे डार्क चॉकलेट कंपाऊंड, तर इथं थोडंसं मी कापून घेतलं. तुमच्याकडे जर नसेल नाही वापरत तरीसुद्धा चालेल, किंवा दहावाली जरी कॅडबरी डेअरी मिल्क आणला ना तर ती वापरा तरीसुद्धा चालेल. तिचे छान असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. आता इथं जरा मी चॉकलेट जास्तच वापरलेलं आहे, कारण आपण चॉकलेट फ्लेवरचे आईस्क्रीम करत असल्यामुळे जरा चॉकलेट जास्तच वापरायचं. साधारण इथे बघा एक छोटी वाटी भरून इतकं चॉकलेटचे तुकडे करून घेतले, ते घालून घेतले आणि दोन चमचे इतकी कोको पावडर घातली. आता आपल्याला ह्या जारचं झाकण लावून हे मिक्सरला आपण दोन मिनटं फक्त फिरवून घेणार आहोत. बघा छान स्मूथ इथं आपलं हे आईस्क्रीमचं मिश्रण तयार झालेलं आहे, अगदी परफेक्ट. बघा इथे तुम्हाला दिसतच असेल. आता याच्यामध्ये मी कोको पावडर वापरले, तुमच्याकडे नसेल नाही वापरला तरी चालेल, चॉकलेट नसेल नाही वापरला तरी चालेल. फक्त ही आपण जी आईस्क्रीम अगोदर तयार केली ती एकदा मिक्सरला फिरून घ्या आणि ह्या एखाद्या अशा डब्यामध्ये काढून घेऊ शकता. आता बघा इथं आपलं तयार झालेलं जे आईस्क्रीमचं मिश्रण आहे ते आपण इथं डब्यामध्ये थोडंच घातलं. आता ह्याच्यामध्ये ना आपण थोडेसे चॉकलेटचे तुकडे घालणार आहोत, म्हणजे ना आईस्क्रीम खाताना हे दाताखाली येतात, खायला खूप सुंदर छान असे लागतात. आता इथं माझ्याकडे आहेत म्हणून मी वापरले, तुम्ही नाही वापरत तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. आता बाकीची जी उरलेली आईस्क्रीम आहे ती संपूर्ण आपण मिक्सरच्या जारमधून काढून घेऊन अशी डब्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता इथं माझ्याकडे चौकोनी डबा आहे, त्यामुळे मी इथं डब्यामध्ये काढून घेतलेली आईस्क्रीम. किंवा तुमच्याकडे डबा जरी नसेल ना तर तुम्ही पाणी प्यायचा जो ग्लास असतो त्याच्यामध्ये हे मिश्रण काढून घेऊन आईस्क्रीम तयार करून घेऊ शकता. आता वरून बघा थोडेसे इथं पुन्हा चॉकलेटचे तुकडे घातले, डबा छान असा टॅप करून घेतला. आता बघा ही आपली आईस्क्रीम छान सेट व्हावी, या आईस्क्रीममध्ये जरासुद्धा बर्फ जमा व्हायला नको म्हणून इथं बघा माझ्याकडे हा ॲल्युमिनियम पेपर आहे तर तो मी इथं डब्याला लावून घेतलेला आहे.
तुमच्याकडे प्लॅस्टिकची कॅरीबॅग असेल ना ती लावून घेतला तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. आता वर आपण घट्ट असं झाकण लावूया.
आणि हा डबा फ्रीजरमध्ये आठ ते दहा तासासाठी आपण ठेवणार आहोत. बघा, तुम्हाला ही आईस्क्रीम होण्यासाठी मी भरपूर अशा टिप्स सांगितल्या, म्हणजे कमीत कमी पैशाचा वापर करून जी कुठली वस्तू तुमच्याकडे नसेल तर त्या ठिकाणी काय वापरायचं म्हणजे का नाही घरच्या घरी तुम्ही आईस्क्रीम तयार करू शकता.
सुद्धा सांगितलं.
माझा नेहमी हाच एक हेतू असतो की साध्या सोप्या व्हिडिओ घेऊन येण्याच्या, जेणेकरून त्या सर्वांना करून पाहता याव्या. तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे आहेत का नाही, मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, म्हणजे पुढील येणारे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.
आता इथे बघा दहा तासानंतर ना हा फ्रीजरमधून डबा बाहेर काढलेला आहे आणि बघा आपली आईस्क्रीमसुद्धा छान प्रकारे सेट झालेली आहे. आता माझ्याकडे इथे स्पून आईस्क्रीम काढण्याचा असल्यामुळे हा मी इथे स्पून वापरत आहे, पण तुमच्याकडे जर नसेल काहीच हरकत नाही. हा डबा थोड्या वेळासाठी पाण्यामध्ये ठेवा, खालून आईस्क्रीम आपली थोडीशी वितळली जाते, मग हा डबा तुम्ही एखाद्या ताटामध्ये पालथा करा आणि मग आईस्क्रीमचे तुकडे करून घेऊ शकता. आता इथं आईस्क्रीम बघा मी काढते तेव्हाच तुम्हाला समजत असेल ही किती भारी आणि टेस्टी झालेली आहे. बघा अगदी बाहेर विकत मिळते ना त्याच्यापेक्षा भारी हे आईस्क्रीम झालेले आहे. बाहेर आपण आईस्क्रीम आणतो ती कधी केली आपल्याला माहीत नसते, कशा प्रकारे केले माहीत नसते, पण जर तुम्ही एवढ्या स्वस्तात घरी आईस्क्रीम तयार होत असेल तर का बरं बाहेरनं विकत आणायचे. आणि खरंच मी सांगते म्हणून थोड्या तर प्रमाणामध्ये ही आईस्क्रीम तुम्ही घरी करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा ही तुमची आईस्क्रीम कशी झाली. फक्त अर्धा लिटर दूध वापरून आणि अगदी दहावाला पार्लेजी बिस्किट पुडा वापरून आपण ही आईस्क्रीम तयार केलेली आहे. याच्यामध्ये आपण कुठलंच महागडं साहित्य किंवा व्हीप क्रीम असं काहीच न वापरता ही आईस्क्रीम तयार केलेली आहे. आणि बिस्किटपासून आईस्क्रीम केले तुम्हाला कोणीच बोलणार नाही, इतकी खाण्यासाठी टेस्टी लागते.
आईस्क्रीम म्हणलं की कोणाला आवडणार नाही, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आईस्क्रीम आवडते. पण त्यातल्या त्यात सांगायला गेलं तर मुलांना फारच ही चॉकलेट फ्लेवरची आईस्क्रीम आवडते. उन्हाळा सुरू आहे तोपर्यंत नक्की माझ्या सांगण्यावरनं ट्राय करून बघा.
आईस्क्रीम सांगायला गेलं ना तर अगदी स्वस्तात तयार झाले, म्हणजे जवळजवळ पन्नास ते साठ रुपयेमध्ये अर्धा किलो इतकी आपली आईस्क्रीम तयार झाली. बघा अर्धा लिटर दूध हे पस्तीस ते छत्तीस रुपयाला मिळतं आणि दहावाला पार्लेजी बिस्किट पुडा वापरून चॉकलेट फ्लेवरची महागडी आईस्क्रीम अगदी स्वस्तात केलेली आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हो, असे छान छान साधे सोपे व्हिडिओ पाहण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
या सोप्या आईस्क्रीमला एक लाईक तो बनतोच. व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा आपले आईस्क्रीम करून पाहतील. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला मनापासून आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.